चला मंडळी, गिरगावच्या महाराजाला आपण आलोय. पूजेची मूर्ती आत्ताच प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. आणि बघा इथे जय जगन्नाथ, जय जगन्नाथ थीम मध्ये सोंडेवरती श्रीकृष्ण बाप्पा सुद्धा आहे. सुंदरशी मूर्ती. 10 दिवसाचा असा बाप्पा बसतो, तो सुंदर असा बाप्पाचं रूप. मस्त अशी सुंदरशी आरास. आरतीची तयारी होते आहे. दादा दुर्गेश भाई बिझी आहेत. नमस्कार सर, MEHUL CHIPLUNKAR, मुंबईतला पहिला पारंपरिक गणपती. आरतीची तयारी चालू आहे ना? अच्छा, चला आरती होते, त्याच्यात आपण दर्शन घेऊया. देवाची आरती चालू होते. केशवजी नायकाची चाळ, मुंबईतला पहिला गणपती, वर्ष 133वां साजरे करतात. आपल्याबरोबर सर आहेत. नमस्कार. आपला पारंपरिक गणपतीचं आगमन होतं, असं विसर्जन होतं आणि सगळे पारंपरिक कार्यक्रम होतात. बघा जरा झूम करून दाखवतो. वा, सुंदर सुंदर असा गणेश रूप. माझा आवडता गणपती केशवजी नायकाची चाळ. झूम करून दाखवतो. मुंबईचा सम्राट.
अरे माईक चालू ठेव ना, कोणतरी पोलीस बिलीस वाले आले तर सांगायला आलं तर. तोपर्यंत माईक फक्त चालू ठेवा, बाकी साऊंड.
बघितला तर हे ज्याकडे जे वस्त्र आहे, अलंकार आहे, त्याच्यावरती नाव कोरलंय. वा, खोताची वाडी झूम करून दाखवतो. हा, सुंदर असं बाप्पाचं दर्शन.
मंडळी, खंबाटा लेन, खेतवाडीचा राजा ब्रह्मदेव गणराया आहे विष्णूच्या रूपामध्ये. बघा, हातात बासरी आहे. मस्त भव्य दिव्य असं गणेशाचं रूप. तुम्हाला आवडलं नक्की लाईक करा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. खेतवाडीचा राजा खंबाटा लेन, सुंदर असं गणेशाचं रूप. झूम करून दाखवतो. हा गणपती भरपूर प्रसिद्ध आहे, राजा इकडचा खेतवाडीचा. विष्णुरूपी सुंदर असं गणेशाचं रूप. सुंदर असं गणेशाचं रूप, खेतवाडीचा महागणपती. चला मंडळी, असा काय गणपती बाप्पा आहे. खेतवाडीचा चिंतामणी. बस. वा, मस्त. देवाच्या गालावर खळी सुद्धा आहे. मस्त विष्णुरूपीचा अवतार आहे हा. खेतवाडीचा माझा सुंदर असा गणपती, छान असं रूप. वा, क्या बात. खेतवाडी दुसरी गल्ली गणेश बाप्पा. समुद्र मंथनाची थीम आहे. मग इथे राक्षसगण आहेत आणि इथे देवगण, पूजेचा बाप्पा आणि हा बाप्पा. खेतवाडी दुसरी गल्ली, समुद्र मंथन अशी काय थीम आहे. उरणकरवाडी गणेशोत्सव मंडळ.
डमरूधारी सुंदरसं बाप्पाचं रूप. व जरा झूम करून दाखवतो मंडळी. विठ्ठल रूपी गिरगावचा विघ्नहर्ता. कोणाकोणाला मूर्ती आवडली नक्की मला कमेंट करून सांगा मंडळी. बरं का, गिरगावचा राजा कसा दिसतो तर बघा असा. हे आहे पूजेची मूर्ती. ही पालखीने याचं आगमन होतं आणि पालखीतून विसर्जन होतं. सुंदर असं गणेशाचं रूप. आपलं 97 वर्ष गणेशोत्सव ते साजरं करते. गिरगावातलं एक जुनं मंडळ गिरगावचा राजा. पूर्ण शाडू मातीने बनवलेला हा गणपती. पूजेची मूर्ती, मुख्य मूर्ती मंडळाची. यावर्षीचा गणेशोत्सव छान विठ्ठल रूपी. आणि इथे पुढे आपला ओझरचा गणपती, अष्टविनायकपैकी सुंदर असं गणपतीचं मंदिर. हा बाप्पाच खरंच छान आहे. तर आपण झूम करून परत एकदा बघूया मंडळी. वा, हातातला मोदक सुद्धा बघा, मुकुट, संपूर्ण बाप्पाचं असं देखणं रूप. पाली बल्लाळेश्वर असं काय गणपती बाप्पाचं रूप. अष्टविनायकपैकी महत्त्वाचा गणपती आपला बल्लाळेश्वर बाप्पा, सिद्धिविनायक पाली. तर आज आपण 4 गणपती पूर्ण केले, त्यातला हा चौथा गणपती. सुंदर असं गणेशाचं रूप. मूर्ती कशी आहे ठाकूरद्वार राजाची? ठाकूरद्वार राजाची धोबीवाडीतली मूर्ती ही अशी आहे. तिथे आपली पूजेची मूर्ती आणि हा मेन बाप्पा. इथे लहान गल्ली आहे पण बघा उत्सव केवढा मोठा आहे. बाप्पाची सुंदर अशी मूर्ती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्सवात बाप्पा साजरा केला जातो with theme of Ashtavinayak Ballaleshwar.
सुंदर असं गणेशाचं रूप. मंडळाचे छोटे मोठे कार्यकर्ते, अध्यक्ष, सचिव जे कोणी आहेत, जे आता दुपारचा टायमिंग आहे पण वेळात वेळ काढून मंडळासाठी, माझ्यासाठी, एका यूट्यूबरसाठी किंवा जे कोण भक्तगण आहेत त्यांना माहिती हे तंतोतंत देत आहेत. त्यामुळे या मंडळाचे खूप सारे आभार आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बाप्पाचं दर्शन घेऊन सगळ्यांनी एकदा जयघोष करूया. गणपती बाप्पा Mangalmurti. Thank you very much.
तेव्हा याने पण ते ब्लाऊज पीसचे केले बघ मला. पण हे येतात का रे बंड्या बिंड्या राजा? नाही नाही.
मूर्ती छान अशी आणि आपल्या राजाची, दक्षिण मुंबईचा महागणपती. तर छान मंडळामध्ये आपण आलो आहोत. पहिली खत्तर गल्लीचा दक्षिण मुंबईचा महागणपती. बघा, पूजेची मूर्ती तर अशी आहे छानपैकी, सुंदर असं गणेशाचं रूप. आणि मोठा बाप्पा तुम्हाला दाखवतो. एवढं मनमोहक रूप आहे ना. आणि डोळ्या आणि बाप्पाचे डोळे बघा काय कसले मस्त आणि छान आहेत, बोलके डोळे आहेत. दक्षिण मुंबईचा महागणपती, खत्तर गल्ली एक, सुंदर गणपती बाप्पा विशेष असतात. बघा किती बोलके डोळे आणि किती बोलका गणपती आहे. छान असा गणेशाचं रूप, शाडी मातीपासून बनवला गणपती बाप्पा. मस्त असा गणेशाचं रूप जरा झूम करून दाखवतो. पारशीवाडी एकचा गणपती मंडळी, सुंदर असा गणेशाचं रूप, काय छान मूर्ती आहे बघा. म्हणजे या धुंडी विनायक गणपती बाप्पा कसा वाटला? पारशीवाडी एक मस्त मस्त मनमोहक रूप आहे, केरळ थीम टाईप त्यांनी दाखवलेला आहे.
मस्तपैकी छान असं मूर्तिकार एकदम छान अशी मूर्ती घडवली आहे. चला आपण पुढच्या गणपती बाप्पाकडे बघू. गिरगावले मधले गणपती आपण एक्सप्लोअर करताय. याच्या आधीचे बरेचसे ब्लॉग्स आपले आलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठचा तर गिरगावचा राजा महाराजा, खेतवाडीच्या 12 गल्ल्याचे 2 ब्लॉग्स आले आहेत, दोन, एक पार्ट 1 आणि पार्ट 2. तसेच महत्वाचं म्हणजे गिरगावमध्ये पहिला गणेशोत्सव मान्य लोकमान्य टिळकाने तयार केला, तो सुरू केला तो केशवजी नायकाची चाळ, त्याच्या आजूबाजूचे गणपती. तसेच गिरगावमध्ये अष्टविनायक वारी आले, त्याचे आपले 5 गणपती झाले आहेत, उरले 3 बाकी आहेत, तेच आपण आज कव्हर करणार आहोत. आज आहे गणपती गणेशोत्सव 2025 चा दिवस तिसरा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. सुंदर असं गणेशाचं रूप. खेतवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती बाप्पा असा काय आहे तो झूम करून दाखवतो. अष्टविनायक वारी करताना आपण सातव्या गणपती बाप्पा की मोरगावच्या मोरेश्वरचं तुम्हाला दर्शन घडवलं. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल, आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा. सुंदर असं गणेशाचं रूप. वैशिष्ट्य काय आहे तर इथे लेणारीचा गणपती अष्टविनायकचा आहेच, पण हे 99 वर्ष सादर करते आणि शतक महोत्सवी वर्ष फुललं असणार आहे. म्हणजे खूपच चांगला असा उपक्रम राबवला जाणार आहे. इथे ताई आहेत, ताईने थोडीफार माहिती दिली आणि आपल्याला सपोर्ट केला. Thank you ताई. चला आता आपण पुढे मेन गणपतीचं आम्ही दर्शन घेतो. गणपती बाप्पा या. शिवाजी महाराज गिरिजात्मक गणपती बाप्पाचं सुंदर असं दर्शन. बघा, हुबेहूब गिरिजात्मक महाराज, आपला अष्टविनायकातला 8वा गणपती इथे दर्शन घेऊया. कुडाळेश्वर गणेश गणपती बाप्पा, सुंदर असं गणेशाचं रूप. चला असं मेन गणपती बाप्पा कुडाळेश्वर मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव, ही छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. काजूवाडीचा महाराजा.
तारीचे ताळा सोखा लागे तारीचे ताळा.